हो हो आता फोन ठेव <laughs> आईचा फोन होता बहिणीचं लग्न ठरलंय ना फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती अहो या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही टिकाऊ फर्निचरची खरेदी करतो मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव समर्थ फर्निचर मॉल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर राहुरी येथील तनपुरे साखर कारखान्याशी संलग्न असलेल्या विवेकानंद नर्सिंग होममधील शिक्षकेतर कर्मचारी पदोन्नती महागाई भत्ता आणि पगारवाढीसाठी गेली तीन दिवसांपासून नर्सिंग होमच्या गेटसमोर धरणे आंदोलन करत आहेत तर आज सहा मार्चला राजमुद्रा ग्रुपचे प्रशांत मुसमाडे यांच्या नेतृत्वाखाली कर्मचाऱ्यांनी तसेच विविध संघटनांनी तनपुरे साखर कारखान्याचे तत्कालीन प्रशासक आणि राहुरीचे सहाय्यक दीपक पराय यांच्या कार्यालयातही आंदोलन केलं तनपुरे साखर कारखान्यामध्ये प्रशासक म्हणून काम पाहत असताना दीपक पराळे यांनी विवेकानंद नर्सिंग होमच्या प्राचार्य शेकोकार यांच्या मर्जीतील कर्मचाऱ्यांना बेकायदेशीर नेमणुका करून पदोन्नती करत पगार वाढ केली त्यामुळं अनेक वर्षांपासून काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला नर्सिंग होम फार्मसी आणि नर्सिंग कॉलेजच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी तीन मार्चपासून धरणे आंदोलन सुरू करत अन्य कर्मचाऱ्यांनाही पदोन्नती आणि पगारवाढ करावी तसेच झालेला अन्याय आणि भेदभाव दूर करावा अशी मागणी केली आहे दरम्यान तीन मार्च पासून हे काम बंद आंदोलन सुरू असून आरोग्य व्यवस्था ठप्प असताना प्रशासनानं कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं संतप्त कामगारांनी राजमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत मुसमाडे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक निबंधक कार्यालय गाठून ही आंदोलन सुरू केलं देवळाली प्रवरा रावरी फॅक्टरी येथील श्री विवेकानंद नर्सिंग होम इथं चार दिवस झाले कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे परंतु कुठलाही सरकारी अधिकारी किंवा प्रशासक त्या आंदोलनस्थळी भेट दिलेली नाही आहे किंवा त्यांच्या समस्यांकडे लक्ष दिलेलं नाही कर्मचाऱ्यांची जी मागण्या आहेत त्या अतिशय रास्त मागणी आहे मागी माग जे तीन वर्षापासून जे प्रशासक होते तिथं अधिकारी पराळे साहेब आज आम्ही त्यांच्या ऑफिसला आलेलो आहे त्यांनी ज्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या जवळच्या बडत्या दिलेल्या आहे त्या सर्व कर्मचारी आणि आमचं म्हणणं काय की त्यांना बढत्या दिल्या तर नियमाप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांचे पेमेंट वाढले पाहिजे शासकीय जे भत्ता आहे तशाप्रमाणे त्यांना भत्ता दिला पाहिजे आज बारा बारा वर्ष झाले काही कर्मचारी सहा सहा हजार पगारावर काम करतात आज एवढ्या महागाईच्या काळामध्ये सहा हजार रुपये महिन्यात काम करणं म्हणजे अतिशय कठीण त्यांच्या कुटुंब चालवत आहेत तर आज आम्ही राजमुद्रा प्रतिष्ठान आणि इतर सर्व संघटनांच्या वतीनं इथं आम्ही राऊरीमध्ये सहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयात मोर्चा आणला होता परंतु इथं आज ते अधिकारी काही कामानिमित्त बाहेर गेले असल्यानं इथं उपलब्ध नाही आहेत परंतु आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे की कर्म सर्व कर्मचाऱ्यांचे पेमेंट वाढवण्यात यावे व जो सरकारी नियमाप्रमाणे भत्ता असेल किंवा मिनिमम वेजेस ऍक्ट जो आहे त्याच्याप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांना पेमेंट देण्यात यावे ही आम्ही मागणी केलेली आहे आणि जे आंदोलन नर्सिंग होम इथं सुरू आहे ते असेच सुरू होणार आहे जोपर्यंत का सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्या ह्या मान्य होत नाही तोपर्यंत ह्या आंदोलन सुरूच राहणार आहे आणि आता देवळाली प्रवारातील राऊरी तालुक्यातील इतर संघटनाही त्यांना पाठिंबा देऊन ह्या आंदोलनात मध्ये उतरणार आहेत देवळाली प्रवरा जे नर्सिंग होमचं जे आपलं सेंटर आहे राऊरी फॅक्टरीवरचं गेल्या चार दिवसापासून तिथले जे सगळे कर्मचारी काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये आंदोलन करण्यासाठी त्या ठिकाणी बसलेले आहेत एक या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्त्याच्या वतीने इथे सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं कि कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या आंदोलनाची दखल अद्याप घेतलेली नाही हे अतिशय बाब आहे आणि कामगार कायदे आणि या सगळ्या भारतीय संविधानाच्या माध्यमातून ज्या गोष्टी सगळ्या कामगारांना मिळायला पाहिजेत अशा पद्धतीने मिळत नाहीत हे अत्यंत भयंकर आहे आणि हे दुःखद पण आहे या आंदोलनामध्ये सगळेच कार्यकर्ते आणि सगळ्या संघटना सहभागी झाल्यात आम्ही या प्रशासनाला याद्वारे इशारा देतो की जर लवकरात लवकर इथल्या कामगारांचा प्रश्न जर तुम्ही मार्गी लावला नाही तर आम्ही सगळे कार्यकर्ते नर्सिंग होम समोर असणारा जो नगर मनमाड हायवे तो ठिकाणी आम्ही बंद करू आणि त्या होणाऱ्या नुकसानाला आणि होणाऱ्या परिणामाला प्रशासन जबाबदार असेल आणि लवकरात लवकर जर प्रश्न सुटले नाही तर वेगवेगळ्या पद्धतीनं कुठल्या कुठल्या मार्गाने आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभा करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आज आम्ही दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आलेलो आहेत पण इथले कुठलेच अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीत म्हणून आम्हाला असा एक प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे की आंदोलनाकडे जाणून बुजून प्रशासन अधिकारी आणि प्राचार्य दुर्लक्ष करतात की का काय आणि कुठल्या तरी माणसाला या ठिकाणी पाठीशी घालतात काय असा आम्हाला प्रश्न आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही नगर मनमाड हायवे हा बंद करून आंदोलनाचं समर्थन आम्ही या ठिकाणी करणार आहोत मी श्री विवेकानंद नर्सिंग होम हॉस्पिटलमध्ये एक्स रे टेक्निशियन म्हणून पंधरा वर्षापासून काम करत आहे पण मला शिपाई या पदाचा पगार दिला जातो मी पराए साहेबांना आजपर्यंत किमान दहा वेळेस माझ्या अडचणीसाठी साहेबांच्या कानावर घातलं होतं की साहेब माझ्यावर असा अन्याय झालेला आहे परंतु पराळे साहेबांनी व प्राचार्य साहेबांनी माझ्या अर्जाचा कुठलाही प्रकारचा विचार केला नाही त्यामुळे आम्ही या उपोषणात बसलेलो आहे तरी किमान साहेबांना तरी माझी विनंती आहे की त्यांनी माझ्या अर्जाचा सहानुभूती पूर्व परळे सरांनी काय केलेलं आहे चार पाच जणांना मागच्या कालावधी त्यांना वाढ दिलेली तर मग आमच्या सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला पण त्याप्रमाणे वाढ द्या आणि आम्ही जर प्रिन्सिपलला विचार विचारायला गेलो तर ते आम्हाला सांगतात नाही दिली बाकीचे काही अधिकारी आहे त्यांनी दिली माझ्याची एकट्याची नाही नाहीये पण त्याच्याच एकट्याची सही आहे मग यांनी आमच्यावर अन्याय केला ना रोजंदारी मधल्या बाया आहे त्यांच्यावर का नाही त्यांना का नाही न्याय दिला यांनी आतापर्यंत आमच्यावर का बरं अन्याय करायचा हा आणि आता आम्हाला म्हणते तुम्ही किती बसा तुमचं काहीच होणार नाही आणि ज्या लोक ज्या लोकांना दिलं ते तर बसलेले नाहीचे आणि आमच्या विषयी वेगवेगळ्या बातम्या देतात यांचे पोट दुखतात असं होतं तसं होतं कस काय आमचे पोट दुखतात यांची क्वालिटी नाही हा आमची क्वालिटी आहे म्हणून तर अजून नर्सिंग होम व्यवस्थित आहे ना आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो इन्स्पेक्शनच्या काळात रात्री अकरा अकरा बारा बारा वाजता घरी जातो आम्ही आम्हाला पण न्याय भेटला पाहिजे आम्हाला जर न्याय जर नाही भेटला तर आम्ही लेडीज पण आत्मदहनाची तयारी ठेवू शकतो इथून पुढं आज गुरुवारी राजमुद्रा प्रतिष्ठानचे प्रशांत मुसमाडे यांच्यासह विवेकानंद नर्सिंग होमचे कर्मचारी सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये आंदोलन करणार असल्याची खबर लागताच सहाय्यक निबंधक दीपक पराये यांनी कार्यालयातून काढता पाय घेतला तर संपर्क केला असता त्यांनी फोन उचलला नाही त्यामुळे कामगार वर्गानं संताप व्यक्त केला यावेळी सामाजिक कार्यकर्ते कुमार भिंगारे किरण चव्हाण सोमा शिंदे यांसह विवेकानंद नर्सिंग होमचे अशोक उगले सुदाम भागवत हिवाळे नवनाथ तारडे राजेंद्र साळुंके छाया भिंगारे सुरेखा म्हसके मीना नवाळे रोहिणी सरोदे शबाना सय्यद भामा भागवत ज्योती मोरे निकिता मदने यांचे कर्मचारी आणि राजमुद्रा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते हजर होते सुहास जाधव सह शरद पाचरणे सी न्यूज मराठी राहुरी डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात विस्कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू मानपाठ कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्या टाच दुखी, दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा चिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस